गाडी बघा सुंदर बिंदोरची.
गाडी आली. सुंदर शरद चालू आहे.
आताची शरद पेंडिंग ठेवले, पेंडिंग
जरा गाडा मालकांनी दोघे जण या पंच आहेत इथे. गाडा मालक दोघे जण या पंच आहेत या ठिकाणी.
बघा, पेंडिंगची गाडी बघा. घरचा साज होता दोन्ही. नीलम किशोर देसले ग्रुप ग्रामपंचायत सामटोली आणि मिलिंद पाटील खांडपे यांचा सुंदर बैल विजय झाले, त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बघा सुंदरची.
गाडी आले पाहिजे. सुंदर शरद चालू आहे मैदानामध्ये. दोन्ही ड्रायव्हर कस काढतात गाडीचा.
नीलम किशोर देसले सामटोली यांचा सुंदर बिंदोरच्या गुलालचा मानकरी दिल्याबद्दल 200चा पारितोषिक धन्यवाद.
हा आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
प्रफुल्ल पेंटिंग बघ ना, एक पेंटिंग मोठी शरद आहे.